हाय आमच्या भावांना बहिणींना, झालं का नाही जेवण? आज तुमच्या पूनम ताईने काय बेत बनवलाय? काय बनवलाय दिसतोय का? दाखवते तुम्हाला. रडका भात बनवलाय, रडका भात. हे का रडका भात, ह्याला म्हणतात रडका भात. कसा रडतोय बघा, पुडपुड पुडपुड करून रडतोय का नाही? हा, आज तुमच्या पूनम ताईनी रडका भात बनवलाय. आता आपल्याला मस्त पैकी जेवण करायचंय. भावांनो बहिणींनो, तुमचं झालं का जेवण? आणि रडका भात कुणी खाल्लाय का? कुणी खाल्ला असला तर नक्की सांगा कमेंट मध्ये बर का. आता आपला रडका भात तयार व्हायला लागलाय, म्हणजे झालायच म्हणायचं मस्त पैकी. का तोंडाला पाणी सुटायला लागलं. रडका भात हो का मस्त पैकी झालाय रडका भात. हो का, ह्याला म्हणतात कसला भात? रडका भात. वय व, चला जेवाय. रडका भात आहे ना असा फडफडीत नाही करायचा. कसा करायचा? असा वला वला करायचा, म्हणजे कालवण टाकल्यावानी. रडका भात त्याला म्हणतात. तुमची पूनम ताई म्हणते रडका भात.
तिथं जेवायचं बाहेर. होय, तिथं जेवायचं बाहेर.
हा, खाटव घेऊ ना तिथं.
ऊन लाग ऊन.
मस्त पैकी केलाय आपण आता रडका भात.
काढल्या नको मग.
हा, ताटल्या पिलूला सांगा ना, ताटल्या नाही.
पिलू, काय पिलू?
हो का, कस काय भावांना बहिणींना रडका भात. चला आपल्याला जेवाय जायचं आता. सकाळपासून काय तुमच्या पूनम ताईने व्हिडिओ टाकला नव्हता, पण म्हणलं चला आता एखादा व्हिडिओ बनवावा मस्तपैकी. आत्ताशी जरा कामातून मोकळं झालं, टाइम भेटल्यावर आपण व्हिडिओ काढतो ना. मग जेवण करताना थोडासा टाइम मोकळा असतो. मग चला म्हणलं म्हणजे भावान बहिणींबरोबर पण बोलणं पण होतं, जेवण पण होतं आपलं. आणि आमचे बरेच भाऊ बहीण पूनम ताईचे व्हिडिओ बघत बघत जेवण करतात. करतात का नाही? पूनम ताईला सांगितलंय भावांनी बहिणींनी. आणि काय काय भाऊ बहीण म्हणतात की जेवताना का म्हणून व्हिडिओ टाकता, पण जेवताना व्हिडिओ काढायचा आनंद वेगळाच असतो ना. असं तर काय कोणी बी काढतंय, पण जेवताना व्हिडिओ काढायचा आनंद वेगळाच असतो. सगळ्यांच्या संपर्कात सगळ्यांबरोबर जेवण, मस्तपैकी जेवण होतं. आता रडका भात आपण खाणार सगळ्यांबरोबर. चला.
चला भावांना बहिणींना लय भूक लागली आता. मस्त पैकी भात बनवला तुमच्या पूनम ताईने, जेवायला या सगळ्यांनी मग.
हा, रडका भात खायला या सगळ्यांनी. आता रडका भात कसा आमचे भाऊ बहीण विचारतील तर बघा हो का, आता रडका भात कसा आहे हो का.
नका बघूनच तोंडाला पाणी सुटलंय गड्या. खावा खाईन असं झालं गड्या मला तर. वा वा वा, एकच नंबर भावांना बहिणीनं या काय खायला मग काय आता.
एक नंबर हसतो रडका भात खायला लागतो.
ते खाली.
त्याची रेसिपी एखाद दिवशी दाखवन भावांना बहिणींना कस काय बनवला ते. पण आधी खाऊ वाटला तर सांगा, मग रेसिपी टाकीन.
बस अपूर्वा.
जर तुम्हाला जर बघितला आणि जर खाऊ वाटला तर सांगा, मग परत रेसिपी टाकीन मी, नाही तर नाही टाकायची. मग नाही रेसिपी टाकण्यात काही इंटरेस्ट नाही राहत. ती उगा खाऊ वाटला तर भारी वाटतं ना रेसिपी टाकाय. तरी त्याला काय नव्हता भात मसाला फिसाला काय नव्हता भाताचा, साध्या पद्धतीनंच केलाय आपण. हो का तुम्हाला
बर कांदा फेंदा कापून जेंडीला खायला गरम म्हणलं.
चमचा कशाला आणले ते जरा
राहू दे, त्यात कोणाला लागन तर घेईन, ज्याला नाही लागत ते नाही घ्यायचं.
कोण राहिलंय अजून? पुरी त्या दुसऱ्या पुरीला ताट. रडका भात खायाचा आज आज आज.
झाले का आता ते शिवण्याला आणि पिलूला ती दुवा झालं. पूनम तुलाच त्यांचं झालं बागलं.
औ आव शिवण्याला नाही अजून, शिवण्याला आण.
शिवण्या ते खाते नाही एका ताटात, नाही माया खाईन.
हा हात धुतीये.
त्याला भांडण
माया ताटात खाईन ना ती.
आव भवाया वय ए घडी बराने या घडी बराने मी जेवण करते आता. हो हो करते ना. हा हा औ अगं जेवती जेवती जेवायला ये.
हे कुणाला भात आहे?
लग्नाच्या घरच्या करवल्या आहेत भवाया करायच्या म्हणतात.
धर आहे म्हणून.
शिवण्याला दिला.
ते घे शिवानी, घे.
घे का?
इकडून पडायचं असं घसरत जायचं.
आता गार होस तर दम निघतोय का नाही कोणास ठाऊक.
त्याच्यामुळेच आपण चमचे आणलेले आहेत मला गरम गरम. मी बसू का खुर्ची होत?
बसा. चला भावांना बहिणींनो, या मग सगळ्यांनी जेवायला. बिल्लू राणी भात खाते का? बिल्लू राणी भात खात असली तर तिला द्या थोडा.
चमचा घेतो.
मामांनो मावशांनो सगळ्यांनी जेवायला या भात खायला.
ती नाही भात खात. चला खुर्चीवर आता मस्त आपण बसू जेवायला.
मामांनो मावशांनो सगळ्यांनी जेवायला या.
रडका
भावांनो बहिणींनो जेवण करायला या. मसाले भात आहे मस्त पैकी, रडका भात चांगला, वाटाणा फ्लावर टमाटर टाकून केलेला आहे मस्त.
रडकाय म्हणलं रोजच हसणारा करतो, आज रडकाच करावा.
बघू आता कसं काय लागतोय.
भारी एकच नंबर लागतो बरं का बहीण भावांना, खाऊन करून एकदा बघा.
हो का?
पप्पा कांदा
आता मला तर दम निघा नाही, हवा घाल वाटायला लागली ह्याला.
अपूर्वा कांदा हे का? कांदा दे.
नाही मी इथंच बसतो आता.
ह्याला म्हणत्यात रडका आणि रडका भात.
एकच नंबर.
ह्याला हवा घाला असते तर वाळला असता, आपलं गार झाला असता पटकोनी.
चमच्याने घ्या ना.
नग चमचा. आपण गावाकडची माणसं चमच्याचा वापर कमी आणि हाताचा वापर जास्त करणारी. आता आमच्या बऱ्याच बहिणींचं म्हणणं आहे की दाजी फटकं शर्ट का घालत्यात? तर भावांनो बहिणींनो, ती काय झालंय, तुमचं दाजी असतात कामात, आणि मग कामात आहे ना चांगली कपडे तुमच्या दाजींना वापरू वाटत नाहीत, त्याच्यामुळं तुमचं दाजी फटकं शर्ट घालत्यात.
काय होतं घराचं काम चालू आहे <clears throat> भावानं बहिणीनं, अचानक कुठलं बी काम करावं लागतं इथं मग.
कस काय लागतोय भात? एकच नंबर हो का.
रोज कुठलं ना कुठलं काम आहे आपल्या तर दाजीच्या मागं, त्याच्यामुळेच मग आपल्याला कसं आहे कामात मग अशीच कपडे वापरायचे, चांगले कपडे नाही ना वापरून जमत. आता स्लॅब पडून या 2-4 दिवसांनी, मग जरा टाकड कपडे घालू मग.
म्हणतोय पण काय.
हो का, त्याच्यात फुलवर पण टाकलंय, वाटाणं, टमाट, एकदम साध्या सिंपलनं बनवलेला आहे. पण जर तुम्हाला आवडला तरच आपण ह्याची रेसिपी टाकणार, नाही तर टाकणार नाही. आवडला तरच रडक्या भाताची रेसिपी. हो का,
आम्ही तिकडे गेला तर ओमकार तिकडे गेला तर
कस काय लागतोय पुरीनं रडका भात?
लय भारी लागतं.
चांगला लागतो. रडावतो का ग मम्मी खातो ना भात?
एकच नंबर. नाही असा तो.
मग रडका भात आहे ना.
अगं त्यो असा वल्ला असतो, वल्ला.
रगडा भात का रडका भात?
रडका भात.
रगडा भात म्हणते ती त्याला.
आम्ही रडका भात म्हणतो.
मी तर म्हणते रडका भात, रडका भात.
तो वल्ला राहतो असा.
चव लय भारी लागू द्या.
हा,
थोडी थोडं थोडं बसाय तुला. आता कुकरमध्ये गार होईल. लोकांच्या तडाख्यात गरम गरम असा.
आज काय आपली इनोवा चालवाय काय गेली नाही तुमची पूनम ताई.
गरम आहे काय?
बाजार संपला सगळा घरातला, कांदा नाही राहिला आणि काय नाही राहिला, आणावं लागेल आपल्या घरात. काय आता स्लॅबचा बी बेत येईल ना आमच्या भावांना बहिणींना, काय बेत बनवणार आहे पूनम ताई.
किती दिवस लागतील अजून
काय?
जाळी बांधायला?
2 दिवस, उद्या आणि परवा दिवशी.
आता जाळीच बांधायची चालली का?
हम्म.
हम्म?
हम्म.
किती बांधली? वर गेलता हो काय तुम्ही?
हम्म.
हा.
पलीकडची खोली बेडरूमची आहे ना, ती चालली बांधायची, जाळी बांधायची चालली वर.
हम्म. हम्म. आता तुमची पूनम ताई तर काय स्लॅब पडूस तर वर जाणार नाही, मग आपलं स्लॅब पडूस तर काय वर जाणार नाही, जिना फिना झाल्या मग जाणार.
पण आपल्या बहीण भावाला तर मी दाखवतोय रोजची रोज दाजी.
असं ना?
हा, तुमच्या दाजीचा हिडू येईन. आपलं वर किती बांधायचं झालंय, काय झालंय नेमका.
अपुरा बिल्लीला थोडा भात टाक बरं, तिथं खाते का बघ.
ते काय भांडत?
बिल्लोर आणि खाते का नाही भात शिवन्या? वड कना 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 कना.
ह्याच्यात किती वत की पाणी ते खाली ठेवत्यात आपलं तिथं खाली दगडाव टाक 2 चमचे भरून.
नाही, भांड्यात टाक, खायचं नाही तुला.
कोंबडा आहे काय म्हणले कोंबडा? बघ तिथं खाली.
त्याला संध्याकाळी धरून ठेवा.
कोंबड्यांपेक्षा मोठं आहे ते. भागतंय तिला.
तो कोंबडा लय गादाळे सापडतो का नाही काय माहिती.
पण तरी बी धरायचं त्याला, गदाळ असला तरी.
तरच बाजरीच्या भाकरीवर त्याचं कडान खाया भेटल, नाही तर भेटायचं नाही.
बाजरी संपली ना.
समजलं?
हम्म.
दळून आणता येईल. देऊ का
हम्म. घेईन ना, थांब.
भात?
वडा काना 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 काना.
काय गारच आहे ना तर काय वाढता काना काना.
गरम आहे ना?
मग काय.
गरम गरम बेत तुमची पूनम ताई देत असती करून
आपल्याला तर काय गरम गरम आवडतं.
तुमच्या दाजीला. सकाळचा दुपारी, दुपारचा संध्याकाळी.
का आता पाडला सेवन नाही खाली. जेवाय म्हणावा मामाला मावशाला.
मामांना मावशांना जेवायला या.
बर बर बर.
मामा नो मावशांनो सगळ्यांनी जेवायला या.
मामांनो मावशांनो जेवायला या.
कस काय म्हणला भावांना बहिणींना मग रडका?
भात लवकर गार गार नाही होत रे.
मी वडती कडकडचा कडकडचा गार होतो म्हणून तर संपवत आणला ना मी.
असं आहे. बघू ना का आता देऊ इकडं.
जेवढं पटापटा खाईल ना तेवढं पटापटा पोटात जात.
दे बरं अजून थोडा भात मग.
आणि जेवढं दमाने जेवल ना दमा दमाने जेवायचं.
भात एकच नंबर झाला, त्याच्यामुळं अजून खाऊशी वाटला दाजीला.
राहिलाच नाही, खतम हो गया. झाला खतम.
थोडा दे बाबा मला, माझं झालंच आता. बस बस.
चला भावांना बहिणींना, घ्या मग सगळ्यांनी आपापली काळजी. भेटू पुढच्या व्हिडिओ मध्ये. आणि रडका भात कसा वाटला नक्की कमेंट मध्ये सांगा. आणि ज्याला आवडल त्यांनी रेसिपी टाकायला कमेंट मध्ये सांगा. आणि ज्याला नाही आवडल त्यांनी विषय सोडून द्या. कशाला मग नग रेसिपी फिसिपी टाकाय. पण चला, आपल्याला आवडला, आपण खाल्ला पोट भरून. ठीक आहे, अजून बी खातोय.
योग्य तर डोक्यावर घेतलंय, ऊन लागत आहे काय?
ऊन लागतंय.
<laughs> उन्हातच बसला जेवा का का जेवायला म्हणलं काय.
आणि राहायला बी नाही रडका भात.
शिवाने इकडे येऊन बसली होय सावलीला. पेलोचा चाललाय तडाखा आपला मसलंय भात आहे त्यात थोडा.
खरवड खरवडले भरला.
खरवड, ए खरवड एकच नंबर लागतील का.
निघतं नाही का नाही पण.
हा, जरा जीव लावून काढायचा.
जास्त चिटकले आता.
Bye bye.
Bye bye.